नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आज सकाळी सकाळी नाश्त्यासाठी बनवलेला आहे डोसा. तर आज इन्स्टंट डोसा बनवलेला आहे. आता बटाटा, आज कोथिंबीरच नाही आहे. कोथिंबीर पाऊस पडल्यामुळे खूप जास्त महाग झाली आहे, त्याच्यामुळे आता कोथिंबीरच नाही आणलेली, त्याच्यामुळे बटाटा असा दिसतोय. तर आज आहे ना पीठ फर्मेंट वगैरे काहीच केलेलं नाही आहे. मी रात्री तांदूळ भिजत घातले आणि सकाळी वाटून घेतलेत आणि डायरेक्टच त्याचे डोसे करून घेतलेले आहेत. तर त्याच्यामुळं तरी पण छान झाले डोसे, एवढं काही वेगळं झालं नाही, फक्त टेस्टमध्ये थोडीशी फरक पडणार आहे, पडली असेल. तर चला आता नाश्ता करून घेते आणि बघूया पुढे आज काय काय होते दिवसभरात. चालू या भाजी निवडायला. बघा, मी सकाळी सुरुवात केली होती, चालू केला होता व्हिडिओ, त्याच्यावरती परत काही व्हिडिओच काढला नाही, कारण की आम्हाला नाश्ता केल्याच्या नंतर मग म्हटलं की काहीतरी करूया. तर स्वयंपाक वगैरे झाला, पण नाश्ताच इतका झाला होता की ते जेवण पण तसंच राहिलं. आणि खरं तर ह्यांच्यासाठीच फक्त केलं होतं, कारण की आम्ही डोसे असल्यावरती आम्ही इतर काहीसुद्धा खात नाही. आणि त्याच्यानंतर मला झोप आली <laughs> नेहमीप्रमाणे, कितीही ठरवलं तरीसुद्धा त्याच्यावरती ती झोप माझ्यावरती काबू करतेच. तर असं चला, आता संध्याकाळचे 7:30 वाजलेले दिसतच असेल तुम्हाला घड्याळामध्ये, आणि स्वयंपाक करायचा. तर भाजी घेऊन आले आणि म्हटलं आधी कोथिंबीर निवडावी. आणि आज आणलेले पनीर, तर बघूया आता पनीरचं काहीतरी रेसिपी बनवते. एक रेसिपी मी खूप दिवस झालं करायची होती, मी पाहिली होती. चला आज मुहूर्त लागलाय तिला, तर आज मी करून घेते. आणि आज आहे आहोंचा Birthday, तर केक वगैरे पण आणलाय आणि आज बाहेर जायचं होतं, पण आज नको म्हटलं, नंतर कधीतरी सेलिब्रेशन करूया. आणि आता त्यांना व्हिडिओमध्ये यायचं नाहीये, तर व्हिडिओमध्ये birthday सेलिब्रेशन काहीच दिसणार नाहीये, कारण की त्यांना अजिबात आवडत नाही माझ्या चॅनलवरती यायला. आता कधी येणार आहेत काय माहिती. अथर्वला आणि त्यांना दोघांना सुद्धा अजिबात आवडत नाही. चला आता कोथिंबीर निवडून घेते आधी आणि मग दाखवते तुम्हाला मी काय पनीरची रेसिपी बनवणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
चला मग आता लागते स्वयंपाकाला. आज तर बड्डे आहे म्हटल्यावरती काहीतरी स्पेशल तर झालंच पाहिजे. आणि सुरुवातीला तव्यामध्ये जे बघितलं तुम्ही तर ते समजून असं वाटलं असेल की तुम्हाला आज मी बनवणार आहे ठेचा. कारण बनवताना आपण आहे ना असंच मिरच्या लसूण भाजत असतो आणि शेंगदाणे भाजत असतो आणि मग नंतर ते मिक्सरवरती फिरवून किंवा खलबत्त्यात कुटून त्याचा ठेचा बनवतो. तर हो, मी ठेचाच बनवणार आहे, पण त्याचीसुद्धा अजून एक रेसिपी बनवणार आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. पण त्याआधी आता मी हे बनवले आहेत पनीरचे पकोडे. तर पनीरचे पकोडे अहोंना खूप आवडतात. एक दिवशी ना आम्ही हॉटेलमध्ये हे खाल्ले होते तर तेव्हा खूप आवडले होते. पण आपण स्टार्टरमध्ये जे मागवतो पनीर पकोडे, तर एक तर ते एका डिशमध्ये खूपच थोडेसे असे येतात, तर 7-8 पीस येतात आणि खूप कॉस्टलीसुद्धा असतात. तर ते खाऊन आहे ना ते छान आवडतात आपल्याला, पण खूपच क्वांटिटी थोडी होते, पण त्याने पोटही भरत नाही आणि मनही भरत नाही. तर त्यामुळेच आणि ते केवढूसे येतात आणि आपण घरीच तेवढ्या मी 250 रुपयाचं पनीर आणलं होतं, पण त्याच्याच किती साऱ्या रेसिपी बनवल्या. आता तुम्हाला पुढे पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच की बघा आता मी एवढे सारे पनीर पकोडे बनवले आणि त्यासोबत आता मी खूप सारी ही रेसिपी फिरती आहे सगळीकडं, जी की ठेचा पनीरची. तर मी सुद्धा खूप दिवस झालं बघितलं होतं, मला करायची होती, तर म्हटलं की चला आज एकदाची ही करूनच पाहूया कशी काय लागते ते. तर सगळ्यात पहिल्यांदा तर ठेचा बनवून घेतला आणि आहे ना त्या ठेचा पनीरला चिकटतच नव्हता, कारण की तो खूप कोरडा कोरडा झाला होता आणि माझी खूपच काय म्हणतात त्याला की माझी हे चालली होती की कोशिश चालली होती की कसं मी आता ह्याला चिटकू, कारण की आहे ना मला वाटतं ह्याच्यामध्ये ना कोथिंबीर थोडी जास्त घालायला पाहिजे नव्हती, म्हणजे ती थोडीशी ना ओलसर झाला असता तो ठेचा आणि व्यवस्थित असा पनीरला कोट झाला असता. पण असू दे, आता पहिलीच वेळ आहे की मला लक्षात नाही आलं ते. आणि आज आहे ना उशीरसुद्धा खूप झाला होता. एकतर मी भाजी आणायला लेट गेले, तिकडनं आले आणि त्याच्यानंतर मग एवढे सारे जर रेसिपी करायचे असेल तर ऑफकोर्स वेळ तर होणारच. आणि शिवाय घरच्यांना भूकसुद्धा लागली होती सगळ्यांना. आता जवळजवळ 8 वाजले असतील आणि बघा मी माझी पनीर पकोडे तळून झालेत आणि ही रेसिपी आता चालू केलेली आहे मी. तर हे सगळं करून घेतलं आणि बाकीचा काही स्वयंपाक केला नाही मी. जसं की मगाशी सांगितलं की मी दुपारीच आहे ना अहोंसाठी स्वयंपाक बनवला होता, तर तो जशाच्या तसा होता. त्याच्यामुळे आज मी भाजी चपाती केलेली नाही आहे, कारण दुपारची भाजी आणि चपाती खूप सारी शिल्लक होती. आणि आज आहे ना बाहेर जायचं होतं, पण तो प्लॅन आज आम्ही कॅन्सल केला आहे, की कारण अहोंना ड्युटीला जायचं असलं संध्याकाळी की मग ते टाळतात बाहेर असं जेवणासाठी वगैरे जायला, की मग एन्जॉय पण करता येत नाही. आणि आता आपल्याला ड्युटीला जायचं ह्या हिशोबाने आपल्याला पटकन आवरून पटकन घरी यायचं असतं, तर त्यामुळे काही आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला की म्हटलं फक्त जेवायला असं जायचं आहे तर नंतर कधीतरी निवांत जाऊया.
चला असो, आता रेसिपीकडे वळूया की हे ठेचा लावलेलं पनीर छानपैकी तव्यामध्ये कोट करून घेतलेलं आहे. तव्यामध्ये थोड्याशा तेलावरती त्याला फ्राय करून घेतलेलं आहे मी. आणि त्याच्यानंतर चपाती घेतलेली, चपातीवरती पनीर, त्याच्यानंतर कोबी, ढोबळी मिरची आणि ज्या काही तुम्हाला भाज्या आवडत असतील तर त्या छानपैकी आहे ना मी आधी परतून घेतल्या थोड्याशा तेलावरती आणि मग त्या चपातीवरती पनीर आणि मग त्या भाज्या आणि थोडंसं सॉस वगैरे लावून घेतलेला आहे आधीच चपातीला, थोडासा कांदासुद्धा फ्राय केला होता तर. आणि मग त्यानंतर मग त्या चपातीचा रोल करून अशी ठेचा पनीरची फ्रँकी बनवली होती मी आज मुलांसाठी. तर ह्याच्यामध्ये ना थोडेसे सॉस वगैरे ॲड करायला पाहिजे होते, म्हणजे अजून जरा टेस्टी लागली असती. तर थोडीशी सॉसची कमी होती, बाकी एकदम छान होती. चला आता आम्ही केक कटिंग करत आहोत आणि जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता व्हिडिओमध्ये तर यायचं नाही ह्यांना, म्हणून फक्त आता तुम्हाला केकच दाखवते फक्त. तर खूप भूक लागली होती सगळ्यांना, उशीर पण झाला स्वयंपाकाला, म्हणून आधी जेवण करून घेतलं आणि आपणच आता केक कापणार आहोत, आम्हीच चौघ जण फक्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.